नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडा शर्यतीतील सर्वात मोठे तीन फेऱ्याचे ओपन मैदान रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 सांगली जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, एक नंबर येणाऱ्या जोडीस फॉर्च्युनर देण्यात येणार आहे. दोन नंबर येणाऱ्या जोडीस थार देण्यात येणार आहे. तसेच 3, 4, 5 नंबरसाठी ट्रॅक्टर आहे. 6 नंबरसाठी आहे बुलेट. 7, 8, 9, 10 नंबरसाठी आहे बाईक. तसेच मित्रांनो, याची प्रवेश फी आहे 11,000 रुपये. मित्रांनो, प्रवेश फी जरी 11,000 रुपये असेल तरी प्रत्येक गटात प्रथम येणाऱ्या जोडीस एक HF deluxe bike देण्यात येणार आहे. तसेच क्वार्टर फायनल 1 ते 10 क्रमांकास प्रत्येकी 21,000 रुपये व मानाची गदा देण्यात येणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनर मैदानातील आपल्या देव बकासूरचा पैरा हा चिमण्या आणि बकासूर असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही जोडी पळाली तर टॉप स्पीड लागू शकते. तसेच घोटचा सर्जा आणि बकासूर, मित्रांनो, या जोडीची स्पीड तर तुम्हाला माहीतच आहे किती असेल ती. तर मित्रांनो, पुढची जोडी आहे बकासूर आणि सर्जा 8500. मित्रांनो, ही सुद्धा जोडी टॉपची आहे. आणि मित्रांनो, बकासूर आणि चिक्या, मित्रांनो, अपराजित जोड आहे ही. तर मित्रांनो, 100% हीच जोडी पळण्याची शक्यता आहे. तर बघूया कोणती जोडी फॉर्च्युनरसाठी सज्ज आहे.